नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण हळद या पिकाला पाणी कधी बंद करावं आणि हार्वेस्टिंगसाठी कशा प्रकारे आपल्याला हार्वेस्टिंग करायची या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आणि माझी एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक छोटीशी मला कमेंट करा आणि कोणत्या तालुक्यातून करता, कोणत्या जिल्ह्यातून करता, अशी एक छोटीशी सुंदर एक कमेंट करा. आज बघू, हा जो प्लॉट दिसतो तुम्हाला हा हळदीचा प्लॉट आहे. यामध्ये हा जूनमधला आहे. आज बरेच दिवस झाले त्याला हार्वेस्टिंगसाठी हे सध्या अवेलेबल आलेलं आहे, कारण या ठिकाणी याची 100% बॉडी जे खाली पडलेली आहे. यामध्ये बघू शकता तुम्ही, हे पूर्ण जे याची बॉडी या ठिकाणी 100% खाली पडलेली आहे आणि हे सध्या साधारणतः थोड्या दिवसामध्ये हे हार्वेस्टिंगसाठी अवेलेबल होईल. तर शेतकरी मित्रांनो, ह्या कंडिशनमध्ये आपण याची हार्वेस्टिंग करायला थोड्या दिवसामध्ये हे येत आहे प्लॉट, कारण याला भरपूर असे दिवस झालेले आहेत. आता यामध्ये आपण याला याच्या अगोदरचं एक पाणी जे होतं ते ह्या बेडच्या माध्यमामधून दिलेलं होतं. आपण ह्या जे बेडमधून पाणी दिलं होतं तर याच्यामुळं याचे जे पूर्ण हळदीचं जे आरख आहे, हे जे मायक्रोन्यूट्रन साचलेले जे होते आपले, ते ह्या बेडला पाणी दिल्यामुळं आपल्याला याचा खूप फायदा झालेला आहे. यामध्ये याचे जे हळदीचे जे शेंगा आहेत ह्या भरपूर मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत आणि याला केसरीसुद्धा रंग आलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, हा दिसतो तुम्हाला, हा टवटवीत झालेले दिसत आहेत. हे अशा प्रकारे आपण पहिला जो माझा जो व्हिडिओ टाकला होता की पाणी व्यवस्थापनमध्ये कसं करावं, कारण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की पाणी देते वेळेस आपल्याला आता ड्रिपनं, अशा ड्रिपनं लॅटरनं द्यायचं नाही आपल्याला. हे जे पाणी आहे हे आपण या पाटानं पाणी द्यायचं सांगितलं होतं. त्यामुळं हा एवढं जे केसरी रंग यामध्ये भरपूर आलेला आहे, कारण आपण जे आतापर्यंत जे व्यवस्थापनमध्ये मायक्रोन्यूटनचे खतं दिले असतात, आणखी DAP, MFP असे भरपूर दिलेले होते, त्याचं जे या ठिकाणी जे मायक्रोन्यूट्रन साचलेले होते ते या आपण पाट पाणी दिल्यामुळं, ह्या दांडानं पाणी दिल्यामुळं त्याचा असा भरपूर आपल्याला फायदा झालेला आहे. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा पूर्ण प्लॉट हे सेलमचं आहे. हा तुम्ही त्या पट्ट्यापासून बघू शकता. हा पूर्ण आता याचे जे पानामधलं पूर्ण जे आरख आहे, हे जे न्यूट्रन्स हे सगळे खाली उतरलेले आहेत आणि आपल्या शेंगा या ठिकाणी मी दाखवलेल्या आहेत. ह्या भरपूर चांगल्या क्वालिटीच्या, उत्तम दर्जेदार आणि केसरी या आकाराच्या रंगाच्या झालेल्या आहेत. ह्या बघू शकता, हा पूर्ण प्लॉट आपला आहे. अशा प्रकारे आपण यामध्ये नियोजन केलेलं होतं आणि ह्या प्लॉटच्या माध्यमामधून इतर काही जे आपण जे मायक्रोन्यूट्रनचे खतं दिलेले होते ते याला या पाटाच्या पाण्यामधून खूप असा फायदा झालेला आहे. त्यासाठी आपण या अगोदरचा जो व्हिडिओ टाकला होता, आम्ही मुद्दाम शेतकऱ्याचे जे आपल्याला फोन येत होते, ज्या कमेंट येत होत्या की पाणी बंद कधी करावं आणि पाणी कसं द्यावं, हा दोनच विषय शेतकऱ्यापुढे होता. म्हणून आपण ते पहिला व्हिडिओ खूप शेतकऱ्यांना प्रतिसाद दिला होता. आणि शेतकरी मित्रांनो, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवड असेल तर एक मी सांगितलं होतं की यापूर्वी कमेंट करायला विसरू नका. कमेंट जरूर करा, कारण की तुमची जे कमेंट करता, कुठून करता आणि हे मला समजतं की माझे जे या व्हिडिओच्या माध्यमामधून शेतकऱ्याला फायदा झालेला असेल असं मलासुद्धा वाटतं आहे आणि मला त्यामधून प्रोत्साहन जास्तीत जास्त मिळेल. त्यासाठी कमेंट करायला मात्र विसरू नका. हा जो प्लॉट दिसतो हा तुम्हाला पूर्ण डेव्हलप झालेला दिसतो. हा पूर्ण या हार्वेस्टिंगसाठी काही दिवसामध्येच अवेलेबल होत आहे. काढणीसाठी आपल्याला हे प्लॉट थोड्या दिवसामध्ये येत आहे. अशा प्रकारे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.